पंतप्रधान Narendra Modi कालपासून आफ्रिकेमधल्या घाना देशाच्या दौऱ्यावरती आहेत. घानामधील सर्वोच्च सन्मानानं पंतप्रधान मोदींचा गौरव करण्यात आला. आज पंतप्रधानांनी घानाच्या संसदेला संबोधित सुद्धा केलं. भारताच्या सन्मानार्थ काही खासदार भारतीय वेशामध्ये संसदेच्या सभागृहात आले होते. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. पंतप्रधान परदेशात गेले आणि तिथल्या भारतीयांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं नाही असं होत नाही. घानाची राजधानी अक्रामध्येही तेच झालं. भारतीयांनी पंतप्रधानांचं जंगी स्वागत केलं. त्यानंतर पंतप्रधानांचा घानाच्या राष्ट्रपतींनी सर्वोच्च सन्मान देऊन गौरव केला. यानंतर आज सकाळी घानाच्या संसदेत पंतप्रधानांचं भाषण झालं.
Friends, the world order created after the Second World War
जागतिक परिस्थिती झपाट्याने बदलते. तंत्रज्ञानाच्या प्रगतीने, स्थलांतराच्या वेगानं सारं काही बदललंय.
is changing.
ग्लोबल साऊथ झपाट्यानं वर येतोय.
The revolution in technology,
अशा परिस्थितीत गेल्या शतकातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार झालेल्या बहुतांश संस्था आता कालबाह्य होत आहेत.
the rise of the global south, and shifting demographics are
नवनवीन आव्हानं समोर येत आहेत. त्याला प्रतिसाद देण्यासाठी नव्या कल्पनांची, संस्थांची गरज आहे.
pace and speed. The challenges such as colonial rule that humanity has faced in the earlier centuries still persist in different forms. The world is also facing new and complex crises such as climate change, pandemics, terrorism, and cybersecurity. Institutions created in the last century are struggling to respond.
घाना आणि भारत यांचे संबंध पहिल्यापासूनच घनिष्ठ आहेत. पंतप्रधानांच्या या दौऱ्यात दोन्ही देशांमध्ये व्यापारी संबंध आणखी दृढ करण्यावरती भर देण्यात आलाय. पण घाना, त्रिनिदाद अँड टोबॅगो सारख्या लहान देशांना भेटी देण्यामागे काही विशेष उद्देश आहे. ग्लोबल साऊथ या विकसनशील देशांच्या समूहाचं नेतृत्व भारताकडे राहील यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. आफ्रिकेत चीनच्या वाढत्या प्रभावावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. आफ्रिकेतील घानासारखे देश खनिज संपन्न आहेत. तिथे भारतीय उद्योजकांना मोठी बाजारपेठ मिळण्याचाही प्रयत्न आहे.
घाना पश्चिम आफ्रिकेतला एक अतिशय महत्त्वाचा देश आहे. भारताचा आफ्रिकेतल्या देशांशी जो संबंध आतापर्यंत मुख्यतः होता तो जिथे ब्रिटिशांच्या वसाहती होत्या त्या पूर्व आफ्रिकेतल्या आणि दक्षिण आफ्रिका सारख्या देशांशी भारताचे संबंध चांगले होते. पश्चिम आफ्रिकेत मुख्यतः फ्रेंच आणि इतर देशांच्या वसाहती होत्या. भारतासाठी घाना महत्वाचा आहे कारण भारत खूप मोठ्या प्रमाणावर सोन्याची आयात करतो आणि घाना एक महत्वाचा सोनं उत्पादन करणारा देश आहे. घानाला भारतीय कंपन्यांकडनं वॅक्सिन बनवण्याचं तंत्र किंवा वॅक्सिन आपल्याकडे बनवायचं आहे आणि ते आफ्रिकन देशांमध्ये पोहोचवायचं आहे. आणि पश्चिम आफ्रिकेत गेल्या काही वर्षात आपण बघितलं असेल, 6 देशांमध्ये सब सहारन आफ्रिकामध्ये सत्तांतर झालेलं आहे, तिथे बंडाळी झालेली आहे आणि घाना या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं त्याचं स्थान असल्यामुळे पंतप्रधानांनी घानाला भेट दिलेली आहे.
घानामधील दौरा आटपून पंतप्रधान वेस्ट इंडिजमधील त्रिनिदाद आणि टोबॅगोकडे रवाना झालेत. तिथेही 2 दिवसांचा भरगच्च कार्यक्रम आहे. जागतिकीकरणाच्या धबडग्यात जगातील अनेक राष्ट्र मागे पडली आहेत, गरीबही राहिली आहेत. भारतानं गेल्या 3 दशकात जागतिकीकरणाची फळं चाखली आहेत. आता इतरांनाही त्याची फळं चाखता यावीत यासाठी भारताचे प्रयत्न आहेत. याशिवाय भारतीय उद्योगांसाठी नवनव्या बाजारपेठा शोधण्याचाही सरकारचा प्रयत्न यातून उघड आहे. Bureau report, NDTV Marathi.